हॅलो नमस्कार. आज आहे अनंत चतुर्दशी. आज आपण गणपती बाप्पाचं विसर्जन होत असतं आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची पण सेवा केली जाते. पण त्याचबरोबर आपल्याला हनुमंताची सेवा कोणती करायची आहे, हनुमंताच्या चरणावर कोणता उपाय आपल्याला अर्पण करायचा आहे, त्याच्यामुळे आपल्या घरातल्या संकट, कोणतंही असं संकट असो आणि एखाद्या व्यक्तीची जर आपल्या घरावर वाईट नजर असेल, कोणता मंत्राचा जर तुमच्यावर प्रभाव असेल आणि तुम्ही कोणत्या नोकरी व्यवसायात जर काम करत असाल, तिथं तुम्हाला कोणत्या माणसाने म्हणजे कोणत्या व्यक्तीने तुम्हाला जर त्रास देत असतील तर तुम्हाला ते त्रास होऊ नये आणि त्या त्रासातून आपल्याला मुक्तता व्हावी, अशा लोकांपासून आपल्याला दूर राहायचं आहे. तर ते तुम्हाला उपाय कोणता आहे तुम्हाला मी ते सांगणार आहे. ते उपाय तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत जातील. तर तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या घरामध्ये हे संसार आहे तो संकटानेच वेढलेला असतो. आपल्या घरामध्ये अनेक संकट असतात. आपल्या घरातला कोणता व्यक्ती आजारी असतो तर कोणता आपल्या घरावर संकट येत असतं, तर कोणते आपल्या घरातल्या शेजाऱ्या पाजाऱ्याची आपल्या घरावर वाईट नजर असते, तर आपलं चांगलं झालेलं त्यांना देखवत नाही आणि वाईट झालं की तो लगेच एकमेकांना सांगून मोकळे होत असतात. म्हणून आपण अशा लोकांपासून आपल्याला त्यांची वाईट नजर आपल्या घरावर राहू नये, आपलं कोणतंही चांगलं व्हावं आपल्याला जर वाटत असेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा आणि मला कमेंट करून सांगा की ह्या उपायाने तुम्हाला काय फरक जाणवलेला आहे. तर आज अनंत चतुर्दशी असल्यामुळे तर तुम्हाला सकाळी तर तुमच्या टायमामध्ये हा व्हिडिओ आला नाही. जर तुम्ही आज किंवा उद्या किंवा परवा तुम्ही कोणत्याही दिवशी जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला कोणत्याही शनिवारपासून तुम्हाला हा उपाय सुरू करता येतो. पण आज कारण विशेष दिवशी विशेष उपाय केल्याने आपल्याला विशेष असं फल प्राप्त होत असतं. म्हणून जर तुम्ही आज जर माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही आज हे उपाय करायचा आहे किंवा आज एकाच दिवशी केला तरी चालतो. आणि जर तुम्हाला असा संकल्प धरून तुम्हाला जर करायचा असेल किंवा आपली एक इच्छा असते की मी 5 शनिवारी करेन, 7 शनिवारी करेन किंवा 2 शनिवार करेन, 1 शनिवार करेन, तसंही तुम्ही करू शकता. जर तुम्हाला आज व्हिडिओ पाहणं शक्य नाही, जर तुम्ही उद्या जर व्हिडिओ पाहिला तर पुढच्या शनिवारपासून पण तुम्ही करू शकता. तर हा उपाय कसा करायचा आहे ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. तर हा उपाय करत असताना आपण सर्वप्रथम हनुमानाच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. तर आपल्यासोबत काय काय न्यायचं आहे मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर आपल्यासोबत नेत असताना शेंदूर न्यायचा आहे. शेंदूर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, आपल्याला बाहेर मार्केटमध्ये शेंदूर मिळतो. तो शेंदूर आपल्याला तेलामध्ये भिजवून घ्यायचा आहे एका वाटीमध्ये. तर एक वस्तू झाली तर दुसरी वस्तू घेत असताना आपण पिपळाच्या झाडाचा पान घ्यायचं आहे. तर पिपळाच्या झाडाचं पान आपण अनंत चतुर्दशी असल्यामुळे आणि शनिवार असल्यामुळे आपण झाडाचं पान तोडू नाही शकत. तर खाली अनेक पानं पडलेले असतात, त्याच्यातलंच एक पान आपल्याला स्वच्छ गंगा जलनाने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यावर आपण शेंदराने, डबीच्या काडीने किंवा तुम्ही अगरबत्तीच्या काडीने त्याच्यावर श्रीराम असं लिहायचं आहे.
आणि तिसरं आपल्याला सामान न्यायचं आहे ते म्हणजे आपली खोबर वाटी. खोबऱ्याची वाटी आपल्याला घ्यायची आहे. खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला एक नारळाची वाटी असते तुमच्याकडे, ते खोबऱ्याची वाटी वाळलेलं जे असतं ते घ्यायचं आहे. वाटी वाळलेल्या खोबऱ्याची आपल्याला वाटी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही मोहरीचं किंवा कोणत्याही तेलाचा, तुमच्याकडे जे तेल अवेलेबल आहे, मोहरीचं घेतल्याने छान असा प्रभाव लवकर बघायला मिळतो. जर तुमच्याकडे दुसरं कोणतंही जर तेल असेल तर तुम्ही तेल घ्यायचं आहे. एक फुलवात करायची आहे. खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्ही ते फुलवात टाकून आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. आणि बेसिक सामान तर तुम्हाला माहीतच आहे, जसं की धूप, अगरबत्ती, हळद, कुंकू, फुलं आपल्याला सोबत न्यायचे आहे. तर तुम्ही शनिवारी सकाळी, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सकाळी करू शकता, पण तुम्ही जर हा उपाय आज करत असाल तर तुम्ही सायंकाळी प्रदोष काळात म्हणजेच 6:30च्या नंतर, म्हणजे 6च्या नंतर 6:30पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुमच्या घरातला कर्ता पुरुष, कर्ते महिला, तुम्ही कोणीही हे उपाय करू शकता. जर पुरुषांना सांगत असाल तर पुरुषांनी तुम्ही मंदिरात जायचं आहे, हळद कुंकू धूप अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या हनुमंतांना म्हणजे संकटमोचन हनुमानाला प्रार्थना करायची आहे, कारण ते संकटमोचन आहेत, कारण आपलं संकट हर एक संकट ते हरणारे आहेत, म्हणून त्यांना प्रार्थना करायची की आणि संकल्प करायचा की हे हनुमंता, हे संकटमोचन, मी तुझी ही सेवा, हे उपाय मी करणार आहे. तर ह्या उपायाने माझ्या घरामध्ये असणारे नकारात्मक ऊर्जा किंवा माझ्या घरावर कोणाची वाईट नजर असेल तर ती दूर व्हावी आणि आमचा संसार सुखाचा व्हावा आणि माझं हे कोणतं काम होत नाही किंवा आपल्या घरात कोणता व्यक्ती आजारी आहे किंवा तुमच्या घरावर पितृदोषाचा जरी परिणाम असला तरी तुम्ही हे उपाय करू शकता. असं कोणतीही तुमची इच्छा तुम्ही तिथे बोलू शकता. आणि हनुमंताच्या तुम्ही अंगाला पूर्ण शेंदूर लावून घ्यायचा आहे. नंतर तुम्ही जे तुम्ही राम म्हणून असं पिपळाचं पानावर लिहिलेलं आहे ते रामाचं जे पान आहे तुम्ही ते डोक्यावर किंवा चरणावर तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि जे तुम्ही खोबऱ्याच्या वाटीत दिवा नेला आहात ते दिवा तिथं तुम्ही तुम्ही लावून घ्यायचा आहे. आणि शांत चित्तेने तिथं बसून तुम्हाला 108 वेळा श्रीराम श्रीराम असा मंत्र बोलायचा आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर, कारण आजकाल वेळ खूप महत्त्वाचा आहे सगळ्यांनाच, म्हणून जर वेळ असेल तर तुम्ही तिथं बसून हनुमान चालिसा म्हणू शकता. जसं तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही तिथं मंत्र स्तोत्र पठण करू शकता. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला सरळ घरी यायचं आहे आणि येता येता पिपळाच्या झाडाला फेऱ्या मारून घ्यायच्या आहेत. जर त्या मंदिरात जर असेल पिपळाचं झाड तर, नसेल तर काहीच हरकत नाही. अशा प्रकारे हा उपाय आपल्याला नक्कीच करायचा आहे. तर हे उपायाने तुम्हाला काय फरक जाणवेल हे मला तुम्ही नक्कीच सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकन प्रेस करायचं. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चला तर मग धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बाय बाय सगळ्यांना.